Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
आपण धुळ्याचे उदाहरण सांगितलं, मी स्वतः त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करायला लावला. त्या संबंधितांवर त्या ठिकाणी जी काही सरकारी अधिकारी असल्यामुळे कारवाई पण केली आणि त्या संदर्भात सगळी चौकशी आपण करतोय. याही संदर्भात जे काही त्या ठिकाणी मारामारी जी काही झाली, आता बघा त्यात त्याचे दोन त्याच्या बाजू आहेत. पहिली बाजू मी समर्थन करत नाही, पण ही बाजू पण नक्की आहे की ज्याच्या त्या सगळ्या आपल्या एम एल ए हॉस्टेलच्या कॅन्टीनमध्ये ज्यास नंतर रेड झाली तर अतिशय अनियमितता आढळली. अर्थात ही कुठेतरी आमची विधानमंडळ म्हणून आमची चूक आहे, कारण अशा गोष्टी कोणी पॉइंट आउट करायच्या आधी त्या यायला पाहिजे होत्या. पण हे खरं आहे की अतिशय वाईट दर्जाचं त्या ठिकाणी जेवण दिलं जात होतं. पण याचा अर्थ आमदारांनी मारामारी करावी असं नाही, आमदारांनी तक्रार करायला पाहिजे होती आणि त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे होती.
देवेंद्रजी, तुम्ही तुमची अख्खी कारकीर्द मॅजेस्टिक आमदार निवासमध्ये काढली आहे आणि त्याच ठिकाणचं जेवण तुम्ही जेवत होता.
होय होय होय
मला नाही आठवत कधी की तुमचा असे कुठले व्हिडिओ आले असतील वगैरे.
नाही नाही कधी कधी तशी अडचणी आली नाही.
आणि काय तिकडे पण काय खूप ग्रेट जेवण होतं असं पण नाही त्याच्यामध्ये.
तर त्याच्यामुळे पण आपण त्याही केसमध्ये लगेच एफ आय आर पण त्या ठिकाणी दाखल केला. अर्थात आता लोकांची इच्छा आहे की खूप स्ट्रॉंग एफ आय आर तुम्ही दाखल करा, पण आपल्याला माहिती आहे की शेवटी मारामारी किती झाली आणि जखम किती झाली याच्या आधारावरच एफ आय आर होतो, त्यामुळे त्याच्यातही एफ आय आर केला. किंवा मंत्री शिरसाट साहेबांच्या संदर्भातही जो काही आमच्या मंत्री महोदयांच्या संदर्भात विषय आला, हाऊसमध्ये जेव्हा विषय आला मी तात्काळ चौकशीचे आदेश दिले. मी सांगितलं तिथे चौकशी करू म्हणून.
पण त्याची काय टाइम बाउंड चौकशी असणार आहे का?
नाही होईल ना.
आणि हे ह्याच्यातनं शेवटी ठीक आहे, म्हणजे आता एकनाथ शिंदेच्या त्यांनी त्यांच्या आमदारांना सांगितलं की हे आम्ही चालू देणार नाही, पण मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला नाही, तुम्हाला असं वाटलं का की हे अशा पद्धतीचे मंत्री, त्याच्यावर काय केलं पाहिजे, आपण काय कारवाई केली पाहिजे?
नाही, मला मला एकच गोष्ट वाटते की नाही मला मला एकच गोष्ट वाटते आणि मी सभागृहात ते बोलून दाखवलं की अशा प्रकारे ज्यावेळेस कोणी वागतं तर त्याचा त्या व्यक्तीवर नाही किंवा नुसते सरकारवर नाही, एकूण राजकीय व्यवस्थेवर त्याचा परिणाम होतो.
धनंजय मुंडेंना पण राजीनामा द्यायला लागला होता, शेवटी तुम्हाला इंटरव्हीन करायला लागलं होतं त्याच्यामध्ये.
लोकांना राजकीय व्यवस्थेबद्दल, आमदार म्हणून या सिस्टीमबद्दल कुठेतरी असं वाटतं की पॉवर अब्यूज करतायत, यांना जी काही आपण अधिकार दिलेले आहेत <clears throat> त्या अधिकाराचा दुरुपयोग होतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की संयम आणि आपल्या वागण्यामधला जो काही एक म्हणजे परसेप्शन, या दोन गोष्टींची चिंताही राजकीय नेत्यांनी केलीच पाहिजे.
मग मीडियामध्ये ज्या बातम्या होत्या त्या आपण कन्फर्म करूनच टाका की तुम्ही कानपिचक्या दिल्यात वगैरे अशा बातम्या होत्या,
मी काय काय दिलं हे नंतर सांगेन.
पण योग्य मेसेज योग्य ठिकाणी पोहोचवलेला हे हे मात्र आपण नक्कीच म्हणू शकतो.
हा, नक्कीच, शंभर टक्के.